म्हणजे ब्लाऊजच्या आतून किंवा ड्रेसच्या आतून, शर्टच्या आतून तुम्ही हे पॅड्स लावू शकतात. तर हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. कुकीला केले मस्त ताजं ताजं दही, थोडंसं पाणी टाकून हलवून घेतलंय, साखर आणि पाणी टाकून. रोज संध्याकाळी लावलेलं दही सकाळी देते मी तिला आणि सकाळी लावलेलं संध्याकाळी देते, कारण ह्या दिवसात उन्हाळ्याचे दिवस आहेत, पटकन दही होऊन जातं आणि खूप आंबट दही मग तिला आवडत नाही. तरी पण मी आता तिला एवढ्यात साखर टाकूनच देते दही. आणि तिला पोळ्या बारीक केल्यात, मिक्सरलाच बारीक कराव्या लागतात, हाताने चुरलेलं खात नाही ती. चालले आहे माऊला आणि दिव्याला आणायला. खूप ऊन पडलंय बाहेर, गाडीवर जाणार आहे. भयानक ऊन पडलंय. स्टॉप जवळच आहे पण काय होतं, ऊन खूप लागतं एवढ्यातल्या एवढ्यामध्ये. खूप ऊन आहे, अजून वेळ आहे बस यायला, त्याच्यामुळे थांबले इथं मी सावलीला. माऊला ॲबॅकसच्या क्लाससाठी तिच्या काकूकडे सोडून आली आहे आणि आता झोपणार आहे थोड्या वेळ. चार तर वाजलेत, किती वेळ झोपणार, थोड्याच वेळ झोपणार आहे. आणि ही माझा कुका माझ्याजवळ झोपलेली असते, तर आता इथे सोफ्यावर थोड्या वेळ आडवी होणार आहे. कुकी शांत बस. आता वाजलेले आहेत आठ संध्याकाळचे आणि भयंकर उष्णता होती आज सुद्धा, भयानक, म्हणजे बाहेर असं पाहू सुद्धा वाटत नव्हतं एवढी उष्णता होती. आणि आता मी काय केलंय, दळण करून आणलंय आणि आई म्हटली की सगळं एकाच वेळेस चाळून ठेव, म्हणजे चार चार वेळेस पीठ चाळत बसण्याची गरज पडत नाही, तर मोठ्या चाळण्याने, बाजरीच्या चाळण्याने चाळून घे म्हटली होती. तर आता मी ते सगळं पीठ आहे ना एकाच वेळेस चाळून ठेवणार आहे, म्हणजे पटकन कणिक मळता येते आपल्याला. आणि मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगते, मला कणिक मळण्याचा फार कंटाळा येतो, म्हणून मी एक रेडीमेड आटा निडर घेतलेलं होतं. तर दोन चार कंपनीचं मी इतकं सर्च करत होते सारखं, दोन चार कंपनीचं मी पाहिलेलं होतं, पण एक घेतलं फायनली. पण थोडंसं प्रॉब्लेमॅटिक वाटलं मला. त्याचा आवाज जो आहे ना तो आवाज इतका विचित्र येत होता, थोडासा घरघर आवाज येत होता आणि मशीन होतं अकरा हजाराचं. तर म्हटलं एवढा पैसा घालून जर ते मशीन खराब झालं परत तर इथे त्याचे कुठे सर्व्हिसिंग पण होत नव्हती. म्हणून मग मागच्या वर्षीचाच विषय हा, ते मशीन मी ऑनलाईन घेतलेलं होतं ॲमेझॉनवरून, ते परत रिटर्न केलं. आणि त्याच्यामध्ये फक्त दोनच गोष्टी करता येत होत्या, एक तर आटा कणिक मळता येत होती आणि दुसरं म्हणजे क्रीम फेटता येत होती केकची. तर म्हटलं ठीक आहे, मला पण सारखी क्रीम फेटावी लागत होती तर होईल मदत म्हटलं. पण ते मशीन मी फायनली मागे केलं. नंतर खूप ठिकाणी पाहिलं मी कणिक मळण्यासाठीचं मशीन, पण असं काही मनासारखं काही मला मिळालं नाही. तरी पण आता मी त्याच्या शोधात आहे. बरेच पाहिले मी, सगळ्या प्रकारचे पाहिलेत, पण बऱ्याच याच्यामध्ये ना पाणी टाका, हे करा, ते करा, त्याच्यापेक्षा तेवढ्या वेळात तर मळून होते हाताने कणिक, म्हणून कॅन्सल केलं ते सगळं. तर अजून एक नगरला एक पाहिले बरं का मी, साडेचार पाच हजारापर्यंत आहे ते, पण मला अजून तिथे जाऊन म्हणजे ते निवांत जाणं झालं नाही ते मशीन पाहण्यासाठी. तर पुढच्या वेळेस जेव्हा जाईल मी त्यावेळेस ते मशीन पाहणार आहे आणि मागे पुढे मी ते घेऊन घेणार पण आहे. कारण कणिक मळण्याचा आहे ना मला फार म्हणजे सकाळी सकाळी ना म्हणजे वैताग होतो. होते काय पाच मिनिटात मळून होते, पण कंटाळा येतो कणिक मळण्याचा. काही गोष्टींचा कंटाळा असतो, काहींना कोणत्या गोष्टीचा असतो, कसा तसा मला कणिक मळण्याचा कंटाळा आहे. तर चला आता मी हे सगळं पीठ आहे ना चाळून ठेवणार आहे एकाच वेळेस. डायरेक्ट डब्यातच पाहते चाळून जमतंय का. मोठा चाळणा घेतलाय बाजरीचा, जमतंय जमतंय. फक्त काय थोडाफार जो गव्हाचे कण राहिलेले असतात मोठाले गहू, कधी कधी बऱ्याच वेळेस तसेच येतात ते, तर ते चाळणं गरजेचं आहे. बाकी खूप बारीक चाळलं नाही पाहिजे गव्हाचं पीठ, कारण त्यातलं जे कोंडा असतो ना तो सुद्धा आपल्या शरीराला खूप चांगला असतो, फायबर असतात त्याच्यामध्ये, पोट साफ होतं. खूप बारीक चाळणीने कणिक चाळलीच नाही पाहिजे. एकतर दळून आणतानाच एकदम बारीक दळून आणलं तर प्रॉब्लेम नाही होत, पण जर समजा कसंही आलं पण खूप असं सुजीच्या चाळणीने म्हणतो आपण तसं खूप बारीक चाळणीने कणिक नाही चाळली पाहिजे आपण, त्यातले पौष्टिक घटक निघून जातात. धूळ उडती खूप.
हे जे सगळे कामं असतात नाही छोटे मोठे, ह्या खूप गोष्टीमध्ये वेळ वाचतो या गोष्टींचा. म्हणजे वाटायला छोटे वाटतात पण ज्यांना खूप धावपळ असते, जॉब असतो, तर ह्या छोट्या मोठ्या ज्या टिप्स आहेत ना या गोष्टींमुळे वेळ वाचतो. म्हणजे मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की मी ग्रेव्हीच्या भाज्यांचा मसाला करून ठेवते आठ दिवसाचा, काळा मसाला करून ठेवते आठ दिवसाचा, खलासणी करून ठेवते, अद्रक लसूण पेस्ट करून ठेवते. म्हणजे कुठली भाजी पटकन मला टाकता येते. आणि आता समजा ही एक नवीन टिप्स आहे, पीठ सगळं चाळून ठेवलं तर अजूनही वेळ वाचतो, फास्ट आवरतं मग सगळं. आणि कुकी सुद्धा भाकरी खात नाही आमच्या घरात, भाकरी कुणीच खात नाही. नॉनव्हेज असेल तरच भाकरी खायचो होतो आम्ही, पण आता नॉनव्हेजच सोडले आम्ही पण काही दिवसापासून. थोडी उष्णता पण वाढली आहे, म्हटलं चला काही दिवस नॉनव्हेज सोडूयात. खूप कंटाळा आलेला होता, आता सारखं खूप खाण्यात येत होतं, त्याच्यामुळे नॉनव्हेज आम्ही सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी सोडलंय.
आज आलेलं आहे माझं एक पार्सल आणि काही नाही, पाहूयात आपण काय मागवलं होतं मी. उन्हाळ्यासाठी उपयुक्त गोष्ट आहे, काहींना माहीत असेल किंवा नसेल. तर हे पहा, दोन पॅक आहेत. तर हे मागवलेले आहेत मी स्वेट पॅड्स. स्वेट पॅड्स म्हणजे जे काही घाम येतो ना आपल्याला उन्हाळ्यामध्ये, तो खूप घाणेरडा दिसतो, तर त्यासाठी हे पॅड्स आहेत. म्हणजे ब्लाऊजच्या आतून किंवा ड्रेसच्या आतून, शर्टच्या आतून तुम्ही हे पॅड्स लावू शकतात. तर हे पॅड्स मी दाखवते तुम्हाला. स्टिक करता येतात ते आतमध्ये आणि जो काही आपला अतिरिक्त घाम आहे ना तो घाम शोषला जातो आणि डर्टीने <laughs> जे दिसतं घाणेरडं ते दिसत नाही प्रकार. हे पहा, असे हे पॅड्स असतात एकदम इतके लाईट वेट आहेत ना, एकदम पेपरसारखे आहेत. आणि हे मागे त्याला असं चिटकवायला आहे, म्हणजे तुमचे ड्रेस जर असेल किंवा ब्लाऊज असेल किंवा ड्रेस असेल तर असं आपण अशा पद्धतीने चिटकू शकतो असं. आणि जे काही फंक्शन असेल काय असेल तर आपल्याला ते घामामुळे जे काही आपल्याला ऑकवर्ड फील होतं तर ते ह्या पॅड्समुळे होणार नाही. तर हे पॅड्स मी ऑनलाईन मागवलेले होते. पाहूयात आता वापरून कसे याचा रिझल्ट आहे. तर एका याच्यामध्ये किती पॅड्स आहेत? दहा पॅड्स आहेत एका पॅकमध्ये. Disposable under arms under arms pad म्हणलं जातं याला, under arms sweat pads. Specially लग्न कार्यामध्ये आहे ना, रेग्युलर जरी नाही वापरले तरी असं फंक्शनला त्याला हे असावेतच जवळ, कारण आपल्यालाही कम्फर्ट वाटतं मग. आणि <laughs> कधी कधी आपले ब्लाऊज टोचणारे असतात, ड्रेस टोचणारा असतो, आपल्याला असं एकदम अनकम्फर्ट फील होतं, तर अशा वेळेस पण आपण हे वापरू शकतो की जेणेकरून आपल्याला कम्फर्ट वाटू शकतं.